नमस्कार मंडळी, तसं पाहायला गेलं तर पापड आपण तळून खातो किंवा भाजून खातो, पण पापडावर बेसन पिठाचं मिश्रण घालून पापडाचा असा पदार्थ कधी बनवलाय का हो? नाही ना? मग ही रेसिपी एकदा नक्की बघा. घरी पाहुणे येणार असतील आणि घरात भाजीला काहीच नसेल तर हा पदार्थ खात्रीने तुम्ही बनवू शकता, कारण आपला हा पदार्थ आहेच तसा अफलातून भन्नाट. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना तीन उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड, हरभऱ्याचा पापड किंवा मटकीचा पापड घेतला तरी सुद्धा चालेल. आता हे पापड ना थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी ना छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच पाव चमचा यामध्ये आपण ओवा घालूया आणि पाव चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य ना आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचंय. पाणी यामध्ये ना आपण थोडं थोडं करूनच घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये ना आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या छान अशा मोडून घेऊयात. चला, इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी तयार करून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर एक पापड ना पोलपाटावरती मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता ह्या पापडाला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे काय होईल ना, पापड थोडासा मौसूद होईल आणि आपल्याला गुंडाळी करायला सोपं पडेल. हे बघा, अशा पद्धतीने पाणी आपल्याला लावून घ्यायचंय. तर पापडाला पाणी मी लावून घेतलेलं आहे. आता काय करूया, तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपण यावरती लावून घेऊया. हे बघा, मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं पसरवून लावून घ्यायचंय अशा पद्धतीने. पापडावरती मिश्रण लावून झाल्यानंतर ह्या पापडाची ना आपल्याला अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, तर इथे आपली ही गुंडाळी बनून तयार झालेली आहे. आता राहिलेल्या पापडाची देखील आपण गुंडाळी करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तीनही पापडाच्या गुंडाळ्या करून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या गुंडाळ्यांना भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये ना अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे घातलेलं तेल ना चांगलं पसरवून घेऊया. तेल आपलं गरम झालं की यामध्ये ना अशा पद्धतीने आपल्याला ह्या गुंडाळ्या ठेवून घ्यायच्यात. आता गॅसची फ्लेम ना आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्यांना मस्त अशा अलटी पलटी करत खरपूस भाजून घ्यायच्यात. तर इथे ह्या गुंडाळ्याची एक बाजू चांगली भाजून झाली की ह्या गुंडाळ्या आपल्याला पलटी करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने छान अशा पलटी करून घेऊया. तर ह्या गुंडाळ्या अलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा खमंग खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता काय करूया, कढईमध्ये आपण एक ते दीड चमचा तेल घालूया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. चला, मोहरी चांगली तडतडली की एक बारीक चिरलेला कांदा यात घालूया. आता हा कांदा ना चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की एक चमचाभर बेसन पीठ यामध्ये घालायचंय. आता हे घातलेलं बेसन पीठ आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचंय. बेसन पीठ आपलं चांगलं परतून झालं की एक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हा टोमॅटो देखील छान असा मौसूद परतून घेऊयात. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला किसलेला आलं आणि लसूण घालायचा आहे. हे देखील चांगलं परतून घेऊया.
आलं आणि लसूण चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये आपण काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा यामध्ये मी काळा मसाला घालतीये. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच पाव चमचा यामध्ये आपण गरम मसाला घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. तर यामध्ये घातलेले सगळे मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत. आता ना अर्धी वाटी यामध्ये आपण पाणी घालूया. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये घातलेले सगळे मसाले छान असे शिजले जातील. दोन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मसाले छान असे शिजलेले आहेत. हे बघा. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी यामध्ये घालूया. तर इथे मी ना एक ते दीड ग्लास गरम पाणी यामध्ये घालतेय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की ह्या ग्रेव्हीला ना मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील मस्त अशा थंड झालेल्या आहेत. आता ह्या गुंडाळ्याच्या ना आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने वड्या कट करून घेऊया. तर इकडे आपल्या रश्श्याला देखील मस्त अशी उकळी आलेली आहे. आता कट केलेल्या वड्यांना यामध्ये आपण सोडूया. वड्या आपल्या रश्श्यामध्ये सोडून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटं ह्या वड्यांना रश्श्यामध्ये चांगल्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. चला, इथे आपल्या वड्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. हे बघा. आता वरनं ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे आपली पापडवडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.